पाहिजे. प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन. इथं फॅन लावला आहे, खिडक्या उघड्या आहे, ऑक्सिजन वर आहे, तुम्ही कीर्तन ऐकून राहिले चांगलं व्यवस्थित चालू आहे, प्राणवायू आहे ना. तसं मुळांना देखील जमिनीमधून अन्नद्रव्य आणि पाणी शोषून घेण्यासाठी, मुळांना कार्यक्षम राहण्यासाठी जमिनीमध्ये मुळांच्या परिसरामध्ये देखील प्राणवायूचं प्रमाण म्हणजे ऑक्सिजनचं प्रमाण पाच टक्क्यापेक्षा अधिक पाहिजे. जर मुळांजवळ सातत्यानं ओलावा असेल काय होईल हो? काय हो? सतत मुळाजवळ ओलावा आहे, सडतील, बुरशी वाढल, अजून काय होईल? अजून
झाड वाढत नाही.
मरतील, अन्नद्रव्य घेणार नाही, मुळांची दमकोंडी होईल. आणि तुमचा जर गळा दाबला मी तर काय होईल? जोरात दाबला तर तुम्ही तर मरालच, पण लाड सावंगीवाले मलाही जिवंत जाऊ देणार नाही. सरपंच तर दाराच्या गेटमध्ये येते पुन्हा, ते इकडून बसले असते तर पळता आलं असतं ना. मुळांची दमकोंडी सतत ओलावा राहिल्यामुळे होते बाबा. मला हवेशीर लागतंय जमिनीमध्ये, खूप मोठा कार्यक्रम आहे जमिनीत, बरोबर आहे. मग हे झाडावर फळ आहे, झाड मुळांना सांगते की बाबा मला काहीतरी दे, जमिनीमधून अन्नद्रव्य दे, फळां फळं मागतात त्या झाडाला. झाड लगेच त्या खोडाला ऑर्डर देतं, खोडं त्या मुळांना ऑर्डर देतंय. मुळं म्हणतात बाबा मी काही देऊ शकत नाही, माझ्याजवळ खूप पाणी साचलेलं आहे, पाच टक्क्यापेक्षा ऑक्सिजन खूप कमी आहे, मीच मरायला लागलो आणि कुठं तुला वरती अन्नद्रव्य आणि पाणी देऊ, असं मुळं झाडांना मेसेज देतात. सिस्टीम मजेशीर आहे, लक्ष देतं. बंद करू का? ते जांभळ्या द्यायला म्हणून मग त्यांची झोप झाली नसेल. बघा मुळांची दमकोंडी झाली मगरे साहेब. तुम्ही चांगला ग्राहक असला त्याला लगेच देता, सहा नऊ सेकंदात ते बिल कर्ज पास करते एच डी एफ सी. सात सेकंदामध्ये यांची प्रोसिजर आहे. तुमचा जर सिबिल स्कोअर चांगला असला, तुम्ही ओके असले, सातव्या सेकंदात डिस्बर्समेंट होतं लोन, बरोबर आहे का? सातच सेकंदात देते H D F C bank loan.
तर
हा तुमचं सगळं सारखं काय म्हणजे चांगले सात सेकंदात सरपंच म्हणजे त्यांना विचारा, जोक नाही काय खोटं आहे बघा.
ते सगळे सिस्टीम बरोबर लागेल ना, कागद पत्र सगळं.
सगळी सिस्टीम चांगली लागते ना, कोणालाही देत नाही ना ते, कुठल्याही पळतीत असेल.
मुळांची कार्यक्षमता वाढवावी लागेल. आपण तर पाणी नेहमीच ओले असतात, पाऊस अस-, पाणी असलं आपल्याकडे भरपूर, दोन भावाचा जर हिस्सा असला तर आमच्या गावाला ते तिसरा भाऊ तर फुल भरतोय, ते नदीत जातं पाणी तिकडे. तुमच्या गावात नाही करत असेल कोणी, आमच्याकडे होत नाही. चौकडं होतं का? अच्छा, मला मला सुखरूप जायचं म्हणून तुमच्या गावाचं नाव टाळलं होतं मी, तर सरपंच म्हणताय चौकडं होतं.
त्यांच्या माझ्या गळ्यात पाचशे.
म्हणून डाळिंब आणि मोसंबी ही पिकं अति पाण्याला संवेदनशील असल्यामुळे मुळांच्या परिसरामध्ये वापसा स्थिती असणं अत्यंत महत्वाचं असतं. काय मत याच्यावर तुमचं?
बरोबर.
म्हणून या पिकांची अधिक उत्पादन घेण्यासाठी आपल्याला काळजी घ्यावी लागेल. मोसंबी पिकामध्ये आम्ही सांगतो बऱ्याच वेळी शेतकऱ्यांना, काय गेलं मोसंबी पीक आपलं, तुमच्या लक्षात येत असेल आता काय कारण आहे, कळतंय तुम्हाला आता. मोसंबी पिकाच्या बाबतीमध्ये बऱ्याच ठिकाणी आपण बघतो मोसंबी पीक आपण मूल होऊन देण्यासाठी दोन मुलांमध्ये अंतर ठेवतो. किती वर्षाचं?